गर्दी जमवणारा, सभा गाजवणारा, व्यासपीठावरून भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या छोट्या पुढारीची म्हणजेच घनश्याम दरवडेची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली आणि पहिल्या दिवसापासूनच त्यानं प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात छोटा पुढारी घनश्याम दरवडेसोबत घरातील सदस्य कसेही वागत असले तरी तो त्यांच्याशी मात्र प्रेमानेच वागताना पाहायला मिळतो. घनश्याम दरवडेच्या प्रत्येक स्टेटमेंटचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असतो. आपली मतं रोखठोक मांडणारा, मोठमोठ्या नेत्यांना चॅलेंज देणाऱ्या या पुढाऱ्यानं घरातील सर्वच सदस्यांनाही आपलेसं केलंय. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो आता समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये घनश्याम इरिनाला म्हणतोय की तू माझ्याशी कसंही वाग, पण मी तुझ्यासोबत प्रेमानेच वागणार. बिग बॉस मराठीच्या घरात आज टीव्ही टास्क पार पडणार आहे. बिग बॉस टीव्ही चॅनलवर घरातील सदस्य धमाकेदार परफॉर्मन्स सादर करताना आपल्याला पाहायला मिळतील. घनश्याम या सर्व परफॉर्मन्सचं परीक्षण करताना दिसणार आहे. त्यामुळे आजचा भाग खूप रंजक असणार आहे आणि म्हणूनच बिग बॉस मराठीचा आजचा भाग पाहायला चुकवू नका.